एक सुंदर असं डोंगरांच्या कुशीत वसलेलं गाव, जिथे रोजची सकाळ हसत खेळत निघून जायची. शेजारी नद्यांचा खळखळणारा आवाज यायचा. सगळं अगदी निवांत असायचं. Uttarakhand मधील dharali गाव असंच होतं. गंगोत्रीला जाणाऱ्या भाविकांसाठी ते एक महत्त्वाचं आणि सुंदर विश्रांतीचं ठिकाण होतं. लोकांचं जीवन शांत आणि निर्धास्त होतं. पण पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसची सकाळ त्या गावासाठी शेवटची सकाळ ठरली. फक्त चाळीस सेकंदात ते गाव एका निर्जीव मातीच्या ढिगाऱ्यात बदलून गेलं. तर सकाळी सात वाजण्याच्या सुमारास अचानक ढग फुटल्याचा आणि भयान आवाजाचा थरकाप उडाला. डोंगरांच्या माथ्यावरून दगड, माती आणि पाण्याचा प्रचंड लोंढा वेगाने गावाच्या दिशेने धावत आला. ही नुसती पाण्याची लाट नव्हती, तर तो होता मृत्यूचा महापूर. पाण्याचा मोठा प्रवाह माती आणि दगडांचा महाकाय लोंढा घेऊन खाली आला. लोकांना काय घडतं हे समजायच्या आतच सगळीकडे एकच गोंधळ उडाला. लोक सैरावैरा पळू लागले, एकमेकांना शोधू लागले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. हा विध्वंस इतक्या वेगात झाला की कित्येकांना सावरण्याची किंवा पळण्याची संधीच मिळाली नाही. जिथे कालपर्यंत घरांची, दुकानांची रांग होती, तिथे आज फक्त शांतता आहे. कित्येक लोक त्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले. सरकारी आकडे सांगतात की चार लोकांचा मृत्यू झाला आहे. लष्करांचे आठ दहा जवानही बेपत्ता झाल्याची बातमी आहे. ही घटना आपल्याला दोन हजार तेराच्या केदारनाथ आपत्तीची आठवण करून देते, ज्याला हिमालयन त्सुनामी असं म्हटलं गेलं होतं. त्यावेळीसुद्धा हजारो लोक वाहून गेले होते. अनेक गावं होत्याची नव्हती झाली होती. पण त्यातून आपण काहीच शिकलो नाही. आज पुन्हा त्याच चुका झाल्या. हे केवळ एक नैसर्गिक संकट नव्हतं, तर माणसांना निसर्गाची एक चेतावणी होती. विकासाच्या नावाखाली आपण डोंगरांना कापत राहिलो, बेफिकीरपणे जंगलांची कत्तल केली आणि नद्यांच्या प्रवाहात अडथळे आणले. धरालीसारखी अनेक गावं पर्यटनामुळे झपाट्याने बदलत आहेत. रस्ते रुंद करण्यासाठी, हॉटेल्स बांधण्यासाठी डोंगरांना कापलं जातंय. पण यामुळे जमीन कमकुवत होते आणि जोरदार पाऊस किंवा भूस्खलन झाल्यावर अख्खा डोंगर कोसळतो. डोंगरांमधून फक्त पाणी वाहत नाही, तर सोबत माती, दगड आणि चिखलाचा गाळही येतो. अशा वेळी विनाशाची तीव्रता अनेक पटींनी वाढते. विशेषज्ञ वारंवार इशारा देत होते, पण त्यांच्या सल्ल्यांकडे लोकांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे आज जे धरालीमध्ये घडलंय ते फक्त एका गावाची गोष्ट नाही, तर संपूर्ण उत्तराखंडसाठी एक मोठी चेतावणी आहे. Uttarakhand मध्ये अशी अनेक संवेदनशील ठिकाणे आहेत जिथे धरालीसारख्या घटना कधीही घडू शकतात. जर आताही लोक सुधारले नाहीत तर येणाऱ्या काळात हे अपघात पुन्हा पुन्हा होत राहतील. लोकांना आता डोंगराळ भागात विकासाची दिशा बदलायला हवी. लोकांना ही समज यायला हवी की पर्यावरणाची काळजी घेतल्याशिवाय कोणतंही बांधकाम होऊ नये. नद्या आणि जंगलांना त्यांचा नैसर्गिक मार्ग परत द्यायला हवा. आता संपूर्ण मानवाला ठरवायचंय, आपण विकास करताना निसर्गाचा समतोल राखणार आहोत की बेफिकीरपणे विनाश करणार आहोत. जर आपण आताही जागे झालो नाही तर अशाच घटना पुन्हा घडत राहतील.